नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजपा नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या वतीनं आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या माध्यमातून निरंतर चोवीस वर्षांपासून महाराष्ट्राची संस्कृती जतन करण्याचं कार्य करीत आहेत, ज्यामध्ये बहुरंगी, बहुढंगी, बहुउपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. अशा या जत्रोत्सवाचा पाचवा दिवस म्हणजेच अकरा फेब्रुवारी समितीचे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांचा वाढदिवस. असा हा त्यांचा वाढदिवस बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे, माजी महापौर जयवंत सुतार यांच्यासह विविध मान्यवरांनी आणि जुईनगरवासियांनी काशीनाथदादा पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
Eight, seven, six, five, four, three, two, one.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Kashinath Dada, happy birthday to you, day to you, happy birthday to you, happy birthday to dear Kashinath Dada, happy birthday to you. La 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 la. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहला रो साल, साल के दिन हो पचास हजार, ये.
हमारी.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलराट होऊ दे, देवा यांना भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांना सुदृढ आरोग्य लाभू दे, देवा यांना सुदृढ आरोग्य लाभू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराष्ट्र जत्रा उत्सवाचा चोवीसावा वर्धापन दिन आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर राजेश पाटील असतील, काशीनाथ पाटील असतील, यांनी आज त्यांचा वाढदिवस आहे, तो चौसष्टावा वाढदिवस पासष्टाव्या वर्षात नाबाद गेलेले आहेत.
साहेब, शुभेच्छा फक्त उजव्या रांगेतून येणार आहेत त्यांच्याच स्वीकारणार आहेत, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. स्टेजच्या उजव्या बाजूने आपण रांग लावायची आहे, तिथूनच सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या जातील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व एवढी महिला भगिनी सगळ्या इथं ज्येष्ठ नागरिक, सगळ्या कार्यकर्त्या, शाळेतले विद्यार्थी सर्व उपस्थित आहेत आणि त्यांना आज सगळ्यांनी दादांना आशीर्वाद दिलेला आहे. पुढच्या त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, समाजकार्यासाठी आमच्या सगळ्यांच्या मनोमन खूप खूप शुभेच्छा आहेत.
हॅलो, या ठिकाणी विविध सोसायटीतील माणसं, पदाधिकारी आलेले आहेत आणि त्यांच्यातर्फे हे स्वागत चाललेलं आहे. दादांचं व्यक्तिमत्व.
महाराष्ट्र जत्रोत्सव हा अतिशय थाटामाटात या ठिकाणी सुरू आहे. यंदाचं हे चोवीसवं वर्ष आणि प्रत्येक वर्षी जसा प्रतिसाद मिळतो ह्या वर्षी देखील प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आपण पाहतोय. आजच नेमकं आमचे आपले लाडके माजी नगरसेवक सन्मान्य काशीनाथदादा पाटील या महोत्सवाचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा झाला आणि ज्या नगरसेवकांना आपल्या प्रभागांमध्ये ज्या पद्धतीनं कामं केलेली असतात त्यामुळेच आज या ठिकाणी एवढा प्रतिसाद, एवढी शुभेच्छा देण्यासाठी अलोट गर्दी आपण या ठिकाणी पाहत होतो. आणि या काशीनाथ दादांच्याच कारकिर्दीमध्ये या जुई गावाचा कायापलट झालेला आहे. सेक्टर तेवीस जुई नगरचा परिसराचा कायापलट झालेला आहे.
शाळा असेल, गार्डन असेल, मिलेनियम टॉवरच्या तिथलं एक म्युझियम गार्डन असेल, अण्णाभाऊ साठे सभागृह असेल, अशा अनेक कामं ही काशीनाथ दादांच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आणि म्हणून त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी एवढी सगळी लोकं आज आपल्याला पाहायला मिळतात. या जत्रोत्सवामध्ये आज लावणीचा शृंगार हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आहेत. दहा दिवस चालणारा हा महोत्सव आहे. आज लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी या ठिकाणी भेट दिली. फार त्यांनाही या गोष्टीचा आनंद वाटला की चोवीस वर्ष एखादा कार्यक्रम त्या ठिकाणी सातत्यानं जेव्हा सुरू होतो त्या लोकांचा प्रतिसाद असल्याशिवाय होत नाही आणि एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद हा अनेक ठिकाणी कुठे मिळत नाही, आपल्या ठिकाणी तो मिळतोय. म्हणजेच लोकांचा आपल्या ह्या कार्यक्रमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे, त्यांचा स्वतःचा कार्यक्रम आहे. अशा पद्धतीनं त्या भूमिकेतून इथला नागरिक या ठिकाणी येतो आणि आमचे कार्यकर्ते देखील फार उत्साही आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं जातं. या महोत्सवाच्या निमित्तानं एक छोटीशी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी आमच्या महिला बचत गट किंवा आपल्या अनेक महिला मंडळ असे सतरा महिला बचत गटांनी आपल्या या ठिकाणी स्वतःचा धंदा करू पाहतात, व्यवसाय करू पाहतात. कुठल्याही प्रकारची फी त्यांच्याकडून घेतली जाणार नाही. अशा पद्धतीनं त्यांना व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे देखील या ठिकाणी प्रयत्न आहेत. वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामधून नवी मुंबई असेल, कोकण विभाग असेल, आपला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातली त्या ठिकाणी संस्कृती, संस्कार, परंपरा ह्या आपल्या व्यासपीठावरून दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सादरीकरण जेवढं जोरदार आणि दर्जेदार होतं तेवढ्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे.
आणखी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, स्थानिक मुलांचे कार्यक्रम असे वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम ह्या ठिकाणी आहेत.
शेवटपर्यंत जोरदार टाळ्या. वा. आणि दादा, मग तुमच्यासोबत फारसं बोलता आलं नाही.
ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं हा महोत्सव या ठिकाणी चांगल्या प्रकारे होतोय.
दादा, तुमचा वाढदिवस आहे, चौसष्टावा तुम्ही सांगितलं मगाशी, म्हणजे चौसष्टचे आकडे उलटे केले तरी चालतील, एवढं ते तारुण्य आहे तुमच्यामध्ये.
जत्रोत्सवामध्ये आजची प्रचंड गर्दी पाहून मला देखील या गोष्टीचं समाधान वाटतं. या आपल्या माध्यमातून मी आपले काशीनाथदादा पाटील ज्यांनी प्रचंड या ठिकाणी नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये कामं केलेली आहेत, त्यांना मी लाख लाख शुभेच्छा या माध्यमातून त्यांना.
आणि हा एवढ्या मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा होणं त्यासाठी फार मोठं नशीब लागतं. आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही, फक्त एकच मागू शकतो तुमच्यासाठी, एवढंच म्हणू शकतो की जेवढ्या जोरदार.
भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या पाचव्या दिवशी सादर करण्यात आलेल्या शृंगार माझा लावणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मनमुराद आनंद यावेळी उपस्थित मान्यवर आणि जुईनगरवासियांनी लुटला. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
जी बसरावजी वळख चुनी धरून मनी, वळख चुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरजी बसरावजी. तुझा बघून डावा डोळा झाकला, तुझा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, लाजेचा फिकला, पडदा लाजेचा, लाजेचा फिकला, पडदा लाजेचा, लाजेचा फिकला. प्रीतीच्या दरबारी गा येणाऱ्या सरदारा, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालेन हार. प्रीतीच्या दरबारी गा येणाऱ्या सरदारा, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालेन हार. दिलाच्या देव्हाऱ्यात बांधीन ग पूजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही साजा करून शिणगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. बळबुतल हिसका हळूच खाता खाव, तापली पहार भट्टीला आलाय ताव. बळबुतल हिसका हळूच खाता खाव, तापली पहार भट्टीला आलाय ताव. बाई किती मी हलवू, बाई किती मी हलवू, बाई किती मी हलवू, हलवू दमान अंग भिजला घामान, हलवू दमान अंग भिजला घामान. हाय बुघडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला, चुकली नका सांगू ग कोणी माझ्या म्हाताऱ्याला ग माझ्या म्हाताऱ्याला. हाय बुघडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला.
झाले दंग, नटरंग उभा ललकारी नभा, स्वरताल झाले दंग. हे कडकड कडकड बोल ढोलकी हुन्नर ही तालाची, अरे छुम छुम छननन साथ दिला या घुंगराच्या बोलाची, जमवून सासूर सास मांडतोय चैनंती आवाजी, किरपेचा दाना द्यावजी हे आवाजी, किरपेचा दाना द्यावजी हे आवाजी, किरपेचा दाना द्यावजी. हे ईश्वरा जन्म हा दिला रसवली कला थोर उपकार, तुझा चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार, मांडला नवा संसार आता घरदार तुझा दरबार, पेटला असा अंगार कलेचा झार चढवितो झिंगा, नटरंग उभा ललकारी नभा, स्वरताल झाले दंगा, नटरंग उभा ललकारी नभा, स्वरताल झाले दंगा. हे कडकड कडकड बोल ढोलकी हुन्नर ही तालाची, अरे छुम छुम छननन साथ दिला या घुंगराच्या बोलाची, जमवून सासवर सास मांडतोय चैनंती यावजी, किरपेचा दाना द्यावजी हे यावजी, किरपेचा दाना द्यावजी हे यावजी, किरपेचा दाना द्यावजी. हे घालून खवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ, अधर्म निर्दाळून धर्म आई तूच रक्षिला, महिषासूर मर्दिनी पुन्हा दैतै ते मातला, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, अन गोंधळ मांडला हो आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला. अंबाबाईचा हात. एकविराई तुझी पालोकी गो पालोकी चंदनाची, एकविराई तुझी पालोकी गो पालोकी चंदनाची. पुन्हा मला मॉनिटर दे ना अजिता.
ओ आई एकवीरा माऊली, झाली कोल्यांची सावली, आमाग्री कोल्यांचे हाकेला धावत आईली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, ए आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
महाराष्ट्र महोत्सव गेले चोवीस वर्ष आम्ही करत आहोत. आमच्या इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा भेदभाव नाही चालत. आम्हाला ज्या ज्या पक्षामध्ये कोण जे प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्यांचा आम्ही गेले चोवीस वर्ष आदर करतो, आदरातिथ्य करतो, त्यांचा सत्कार समारंभ करतो. त्यांना कळलं किंवा आम्ही साधंसं एका आमंत्रणपत्र दिलं का ते आमच्यासाठी धावून येतात, हे आमची अभिमानाची गोष्ट आहे. आणि यापुढे असंच कार्यक्रम हे चालू राहील. आज तुम्ही बघितलं असेल कार्यक्रम कसा असतं कसं नसतं, त्यामुळं आता प्रत्येक व्यक्ती आले होते का आणि कार्यक्रम जे आता आजपर्यंत झालं हे सुंदर कार्यक्रम झाले आहेत, लोकांनी त्याची आम्हाला पोचपावती दिली आहे. आणि या जुईनगर आणि या परिसरातील सर्व नागरिकांचं त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य आहे. आमचे सर्व कार्यकर्ते त्यांचं आम्हाला सहकार्य मिळतं आहे, म्हणून हे सिद्ध होते आणि साध्य पण होते. तर येणारं जे इलेक्शन आहे, एक प्रामाणिक इच्छा आहे का आणखी एक वेळ या नगरीसाठी सेवा करण्यासाठी मतदारांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ते पाळतील अशी मला पहिल्यापासून खात्री आहे आणि आजही ती खात्री आहे आणि यापुढे ती माझ्यासाठी झटतील आणि मला भरघोस मताने विजय आणतील अशी मला आशा आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.